Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. ZP निवडणुकीसाठी मोठी चढाओढ, मोठी उत्सुकता, भाजपकडून सस्पेन्स.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur झेडपीच्या अडुसष्ट गटांसाठी आणि पंचायत समितीच्या एकशे छत्तीस गणांसाठी आज पाऊस पडल्याप्रमाणे तुफानी अर्ज दाखल झालेत. भाजपनं अधिकृतपणे कोणाला उमेदवारी दिली याबाबत खूप गुप्तता पाळली आहे. या झेडपी निवडणुकीच्या माध्यमातून अनेक नेत्यांनी घराणेशाही पुढे करत आपल्या कुटुंबातील सदस्याला उमेदवारी दिली आहे. अक्कलकोटमधून आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या पत्नी चपळगाव गटातून तर त्यांचे बंधू सागर यांनी वागदरी गटातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उत्तर Solapur तालुक्यातील बीबीदारफळ गटातून भाजपकडून इंद्रजित पवार तर राष्ट्रवादीकडून माजी अध्यक्ष बळीराम काका साठे यांनी अर्ज दाखल केला असून त्यांचा सामना हाय व्होल्टेज ठरणार आहे. कोंडी गटातून माजी आमदार दिलीप माने यांचे चिरंजीव पृथ्वीराज माने यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. हत्तूर जिल्हा परिषद गटातून Solapur बाजार समितीचे माजी अध्यक्ष इंदुमती अलगोंडा पाटील यांना भाजपची उमेदवारी देण्यात आली आहे. उर्वरित तालुक्यात देखील मोठ्या प्रमाणावर अर्ज दाखल झाले असून त्याची उशिरापर्यंत माहिती देण्यात आली नाही. त्यामुळे झेडपीच्या निवडणुकीत मोठी चुरस पाहायला मिळणार असून सत्तावीस जानेवारी रोजी निवडणुकीचं चित्र स्पष्ट होणार आहे. सोलापुरातील मार्कंडेय मंदिरात पद्मशाली समाजाकडून निवडून आलेल्या सतरा नगरसेवकांचा करण्यात आला सत्कार. मार्कंडेय जयंतीनिमित्त सोलापुरातील मार्कंडेय मंदिरात पार पडला पाळणा कार्यक्रम. दर्शन घेण्यासाठी पद्मशाली बांधवांची मोठी गर्दी. जय मार्कंडेयच्या घोषणा. माघवारीनिमित्त सोलापुरातील नॉर्थकोट प्रशालेच्या मैदानावर हरिभक्ती परायण सुधाकर इंगळे महाराज यांच्या नेतृत्वाखाली अखिल भाविक वारकरी मंडळाच्या वतीनं साजरा केला जाणार गोल रिंगण सोहळा.
या रिंगण सोहळ्याला संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराज पालखी पूजन होऊन अश्वाच्या पूजनाने प्रारंभ होणार आहे.
उद्या गणेश जयंती असल्यानं सोलापुरातील विविध गणेश मंदिरात मोठ्या प्रमाणावर होणार धार्मिक कार्यक्रम. उजनी धरणातून डाव्या कालव्याद्वारे शेतीसाठी सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग आजपासून दीड हजार क्युसेक करण्यात आला.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic Cidasco holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two, and six three double nine double eight eight two double two.
Kimaya group घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
ठाकरे शिवसेनेच्या Solapur जिल्हा संपर्क प्रमुखपदी सुषमा अंधारे यांची करण्यात आली नियुक्ती. शिवसेना नेते तथा आमदार तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजी सावंत यांचे पुत्र पृथ्वीराज सावंत यांनी जिल्हा परिषद निवडणुकांसाठी भाजपकडून भरला उमेदवारी अर्ज. Solapur महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं बाळीवेस रोडवरील अतिक्रमण हटवली. राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या महापौर पदासाठी आरक्षण सोडत उद्या मंत्रालयात सकाळी अकरा वाजता काढली जाणार. खरी शिवसेना कोणती आणि खरी राष्ट्रवादी कोणती याबाबत सुप्रीम कोर्टात आज निकाल लागेल अशी अपेक्षा असताना पुन्हा सुनावणी शुक्रवारपर्यंत लांबणीवर.
Rajmudra Residency Phase three Individual Luxury Bungalow. Step into your own space. Premium bungalow project at premium location. Rajmudra Residency Phase three, Balasaheb Thackeray Chowk, near C N S Hospital, Degaon Mangalvedha Road, Lakshmipeth, Solapur. Talk to us on seven zero double six nine four two five seven zero or double eight double five zero five double five double three. Enjoy luxury living space.
शिंदेंची शिवसेना म्हणजे आमच्यासाठी एमआयएम, संजय राऊत यांचं वक्तव्य. राज्यात हवामान बदल, कडाक्याची थंडी आणि काही भागात ढगाळ वातावरणाची शक्यता. पुणे महापालिका निवडणुकीत मतदारांनी नोटाला दिली मोठी पसंती, पारंपरिक पक्षांना धक्का. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या विवाह सोहळ्यानिमित्त पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, संत तुकाराम भवन आणि संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप इथं भव्य आकर्षक विद्युत रोषणाई. Maharashtra नवनिर्माण सेनेचे नगरसेवक प्रल्हाद परशुराम म्हात्रे यांची कल्याण डोंबिवली महानगरपालिका मनसेच्या गटनेतेपदी निवड.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
अकोला शहरातील गवळी समाजाचे नेते किसनराव हुंडीवाले यांची निर्घृण हत्या प्रकरणी सात वर्षांनंतर लागला निकाल, दहा आरोपींना जन्मठेपेची शिक्षा. कल्याण डोंबिवली महापालिकेत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला चक्क मनसेच्या नगरसेवकांनी दिला पाठिंबा. काम मिळत नसेल तर पुन्हा हिंदू धर्म स्वीकारा, गायक अनुप जलोटांचा ए आर रेहमान यांना खोचक सल्ला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त सात आणि आठ फेब्रुवारीला मुंबईत नेहरू सायन्स सेंटर इथं सरसंघचालक मोहन भागवत यांची दोन दिवसीय व्याख्यानमाला.